badlapur शहरात भटक्या कुत्र्यांची दहशत निर्माण झाली असल्याची बातमी एकमत न्यूजनं दाखवली होती. या बातमीनंतर badlapur नगरपालिका प्रशासन ॲक्शन मोडवर आली आहे. पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी दर दिवशी 500 भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण करण्याचे आदेश पालिका प्रशासनाला दिले आहेत. Ambernath शहरात एका दिवसात 2 चिमुकल्यांचा भटक्या कुत्र्यांनी लचका तोडण्याचा प्रकार समोर आला होता. तसंच badlapur शहरातही भटक्या कुत्र्यांच्या संख्येत मोठी वाढ होऊन त्यांची दहशत निर्माण झाली आहे. त्यामुळे आता मुख्याधिकाऱ्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे भटक्या कुत्र्यांच्या समस्येला आळा बसू शकेल अशी आशा करायला हरकत नाही.
भटक्या कुत्र्यांवरती नियंत्रण आणण्याच्या अनुषंगानं कुळगाव badlapur नगर परिषदेमार्फत भटक्या कुत्र्यांवरती निर्बीजीकरण करणं ही प्रक्रिया कुळगाव badlapur नगर परिषदेमार्फत केली जाते. साधारणतः आम्ही महिन्याला सरासरी 150 कुत्र्यांवरती निर्बीजीकरणाची प्रक्रिया करतोय आणि येत्या 2 महिन्यामध्ये हे प्रमाण साधारणतः 500च्या आसपास, म्हणजे किमान 500 भटक्या कुत्र्यांवरती महिन्याला निर्बीजीकरणाची शस्त्रक्रिया होईल याची दक्षता प्रशासनाकडून घेतली जाईल आणि त्या अनुषंगानं ह्या भटक्या कुत्र्यांच्या संख्येवरती नियंत्रण करण्याच्या नगर परिषदेमार्फत काम केलं जाईल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.